आज महाविकास आघाडीची या ठिकाणी बैठक झालेली आहे, मोठा प्रतिसाद त्याला दिसतोय. काय बैठकीत ठरलेलं आहे आणि शिर्डी लोकसभेसंदर्भात उमेदवार ठरलाय का महाविकास आघाडी?
तुम्ही इंडिया आघाडी विचारता की महाविकास आघाडी? शिवसेना, काँग्रेस, NCP आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, NCP Sharad Pawar साहेब आणि काँग्रेस आहेत. ह्या पक्षाची इंडिया आघाडी झालेली आहे आणि इंडिया आघाडीची आज युवा सेनेच्या वतीने तिन्ही पक्षाचे यूथ विंग जे आहे त्यांच्या आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि येत्या 16 मार्चला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलेलेच आहेत, फक्त सामनामधून प्रेसनोट यायचे आहे. भाऊसाहेब वाकचौरे आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही युवा सेनेची वतीने युवा सैनिकांचा मेळाव्याचं आयोजन आज या बैठकीमध्ये केलं जाईल. त्यासाठी मुंबईवरून आमच्या उपनेत्या आणि युवा सेनेच्या कोर कमिटीच्या कार्यकारी कमिटीमधल्या शीतल देवरुखकर आणि त्यांचे सर्व सहकारी आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने उत्साहामध्ये ह्या बैठकांचं आयोजन होत आहे.
शिर्डी लोकसभेची जागा उबाठाकडे आली असं तुम्ही स्पष्ट करता का?
नाही, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा उबाठा नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आलेलीच आहे आणि उद्धव साहेबांचा नुकताच दौरा झालेला आहे आणि या शिर्डीवासियांनी सुद्धा जे त्यांचं स्वागत केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे शिर्डीच्या जागेवरून जो काँग्रेस आणि शिवसेनेचा जो तिढा होता तो सुटला असं म्हणायचं?
तिढा नाही आहे, एक ठीक आहे वैचारिक मागणी म्हणजे लोकसभेच्या अधिकाधिक जागा आपल्या पक्षाला मिळाव्यात असं जर प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना वाटलं तर त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे. पण ते जसं आता भारतीय जनता पक्ष, गद्दार गट आणि अजित पवार गट हे ज्या पद्धतीने एकमेकाच्या उरावर बसलेले आहेत तशा पद्धतीचा प्रयोग इंडिया आघाडीमध्ये नाही आहे. जे आहे ते सामोपचाराने, सलोख्याने आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप आणि गद्दार गटांना गाडायचं आणि इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे हा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे.
भाजपाची दुसरी यादी जाहीर झाली आहे, मात्र अजून इंडियाची कोणतीही नावाची घोषणा झालेली नाही आहे. का उशीर केला जातो?
आज तसे काही आवश्यकता नाही आहे. ज्या ज्या उमेदवारांना आम्ही प्रोजेक्ट केलेले आहेत त्यांना त्यांना त्या त्या पक्षाने गोहेड दिलेले आहे. आचारसंहिता लागत नाही हे आधी पहिलं समस्या आपल्या देशासमोर. दुर्दैव आहे की 75 वर्षाचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय स्वातंत्र्याचा आणि अमृत महोत्सव वर्षामध्ये निवडणूक आयोगच व्हेंटिलेटरवर आहे, ही दुर्दैव आहे. त्यामुळे जोपर्यंत निवडणूक आयोग येत नाही तोपर्यंत देशाची आचारसंहिता लागणार नाही, निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार नाही, मग उमेदवार जाहीर करण्यामध्ये काय अर्थ आहे?
एकंदरीत भाजपचे जे तिकीट जाहीर झालेले आहेत 20, त्यामुळे कुठेतरी आता परतीच्या वाटेला अनेक जण लागले. निलेश लंके देखील आज तुतारी हातात घेत आहेत अशी चर्चा आहे.
खूप आहेत. येस, नाही, जशी मी सांगितलं की माझा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघ तसंच नगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आघाडीचाच उमेदवार येणार, भाजपचा नाही.
तुमच्या मतदारसंघाचा विचार केला तर महायुतीत अजूनही संभ्रम आहे, त्यांना उमेदवार मिळत नाही, कदाचित ती जागा मित्रपक्षाला देण्याच्या तयारीमध्ये ते आहेत. कसं बघतात भाजप दावा करतो?
मग भाजप दावा करते या जागेवर.
नाही, मी ठरवलेलं, मी म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे आघाडीच्या मंडळींनी, काय कोणाला निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये नाचायचं त्यांनी नाचो. आता शिमगा येतोय, आमच्या कोकणामध्ये शिमगा खूप मोठा असतो, त्यामुळे ज्यांना नाचायचं त्यांनी नाचा. 2.5 लाखाच्या फरकाने त्यांना आपटायचं आहे, एक गृहीत धरून त्यांनी नाचायला यावं.
शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला ज्या पद्धतीनं जागेची चर्चा होताना दिसते, कुठेतरी भाजप सोबत घेऊन त्या पक्ष संपवण्याच्या मागे लागला असं वाटत नाही.
नक्कीच भारतीय जनता पक्षाचा आजपर्यंतची कार्यप्रणाली जी पाहिली की वापरा आणि फेकून द्या, तशा पद्धतीने गद्दार गटाचं, दोन्ही गद्दार गटांचं विसर्जन लवकरच अरबी महासागरामध्ये होईल.
बौद्ध समाजामध्ये नाराजी आहे लोकसभा मतदारसंघात, बौद्ध समाजाची नाराजी आहे. त्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीनं बौद्ध समाजाचा उमेदवार द्यावा, ते नोटाचं सुद्धा ऑप्शन निवडायला तयार आहेत.
मला वाटत नाही की या संपूर्ण देशातला किंवा महाराष्ट्रातला बौद्धजन समाज जो आहे त्यांचा विश्वास माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर आहे, यांचा विश्वास शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्यावर सुद्धा आहे. नोटाचा ते वापर करणार नाही, कारण परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान हे सध्याचे भारतीय जनता पक्षाचे एकाधिकारशाही हुकुमशाही चालवणारे पंतप्रधान ज्या पद्धतीने गुंडाळून टाकतायत, मोडतोड करून टाकतायत, आणि जर दुर्दैवाने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या दुर्दैवाने पुन्हा एकदा मोदी 400 पार केला तर पुढचा प्रजासत्ताक दिन साजरा होईल की नाही शंका आहे. आणि म्हणून बौद्ध समाज हा जागृत आहे, विचारी आहे, तो आघाडीच्या उमेदवारांनाच मतदान करेल.
आता सध्याची लोकसभा निवडणूक जर बघितली तर मराठा जे आंदोलन सुरू आहे जरांगे पाटलांचं, काय परिणाम होऊ शकतो यावर?
बघा, मनोज जरांगे पाटील आणि समस्त मराठा समाजाने आपल्या न्याय हक्कासाठी सुरू केलेलं मराठा आंदोलन हे सध्याच्या शिंदे सरकारने खिशात घालायचा प्रयत्न केला होता, गुंडाळायचा प्रयत्न केला होता, जरांगे पाटीलना फसवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु जरांगे पाटील सुद्धा वेळीच सावध झाले. संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज सावध झालेला आहे, ओबीसी समाजाला पण कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आपल्या मराठा समाजाचे आरक्षणाचे मारेकरी कोण असतील तर ते शिंदे आणि फडणवीस आहेत, हे आता मराठा समाजाला माहिती पडलेलं आहे. धन्यवाद.